हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आता दुपारचे दोन वाजलेले आहेत आणि आमचे जेवण वगैरे सर्व काही आवरले. पिल्लूचा आज शेवटचा पेपर होता, पिल्लूची एक्झाम संपलेली आहे आणि कदाचित पिल्लूला सुट्ट्या लागलेल्या असाव्यात. तर या इथं पिल्लूचं चाललेलं आहे खेळणं. आणि आता मी तुम्हाला आम्ही काल रात्री खूप छान अशा पद्धतीची शॉपिंग केलेली आहे, ते तुम्हाला मी या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर महिला दिनानिमित्त सध्या नाशिकमध्ये खूप सोनी गिफ्ट्समध्ये खूप छान अशा पद्धतीचं फिफ्टी पर्सेंटेज ऑफ अशा पद्धतीची ऑफर आहे, त्यामुळेच आम्ही गेलो होतो. मला थोड्याफार वस्तू घ्यायच्या होत्या, तर त्यासाठी मी रात्री आम्ही साधारणतः आठ वाजता सोनी गिफ्टमध्ये गेलो शॉपला. तर म्हणजे खूप सारी गर्दी असते, त्याच्यामुळं आपल्याला नंबर वगैरे लावावा लागतो आणि नंबरला थांबण्यासाठी दिवसभर कंटिन्यू थांबून शॉपिंग करण्यापेक्षा आपण जर रात्रीच्या वेळेस जर तुम्ही गेलात तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. यासाठीच मी आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. तर पंचवीस मार्चपर्यंत सोनी गिफ्टमध्ये ऑफर आहेत, फिफ्टी पर्सेंटेज ऑफ आहे. बऱ्याच वस्तूंवरती फिफ्टी पर्सेंटेज आहे. तर क्रॉकरीवरती वगैरे मला वाटते तीस टक्के डिस्काउंट अशा पद्धतीचा आहे आणि लहान मुलांच्या खेळण्यांवरती देखील फिफ्टी पर्सेंटेज ऑफ आहे. तर आमच्या पिल्लूने काय काय घेतले, पिल्लू दाखव रे.
टूल सेट आणि स्लाइम.
तर पिल्लूने एक टूल सेट घेतलाय आणि स्लाईम घेतली. तर त्याचं स्कूलमधून आल्यानंतर जेवण वगैरे झालंय आणि तो आता केव्हाचा खेळत बसलेला आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे आज म्हणजे काल रात्री केलेली शॉपिंग. आम्ही रात्री जाऊन शॉपिंग केलेली आहे, तर खूप सारी शॉपिंग केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर या इथं मी तुम्हाला एक एक वस्तू काढून दाखवते. तर मेन म्हणजे मी काय घेण्यासाठी गेले होते तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मला घ्यायच्या होत्या या समया, याच्यासाठीच फक्त मी गेली होती आणि बाकी बरंच काही घेऊन आले. तर ही जी समया आहे हिची प्राइस आहे अकराशे रुपये आणि फिफ्टी पर्सेंटेज ऑफ असल्यामुळं मला ही समई भेटलेली आहे साडेपाचशे रुपये. आणि खूप छान अशा पद्धतीची म्हणजे दणकट अशा पद्धतीची आहे, तुम्ही पाहू शकता तिचा आकार वगैरे. तर या इथं तुम्ही पाहू शकता या आहेत समया. मला बऱ्याच दिवसांच्या म्हणजे साधारणतः गणपतीपासून घ्यायच्या होत्या, परंतु काही माझं घेणं झालं नाही आणि तर पन्नास टक्के ऑफ असल्यामुळे मी गेली होती आणि या समया मी घेतलेल्या आहेत. पिलू तिकडे ठेव. त्याचबरोबर खिडक्या साफ करण्यासाठी हा जो ब्रश आहे क्लीन ब्रश तो घेतलेला आहे, याचा मी वापर करणार आहे, त्यावेळेस देखील मी एक व्हिडिओ बनवेल. त्याचबरोबर या आहेत छान अशा पद्धतीच्या प्लेट्स. ही जी एक प्लेट आहे ती एकशे तीस रुपयांची आहे आणि मला भेटलेली आहे पासष्ट रुपयांना. तर मी दोन प्लेट घेतलेल्या आहेत पिल्लूसाठी आणि पिल्लूच्या पप्पांसाठी नाश्ता वगैरे करण्यासाठी.
त्याचबरोबर बारीक सारीक बऱ्याच गोष्टी घेतलेल्या आहेत. ही आहे दुधासाठी गाळणी, त्याचबरोबर हे आहेत हुक्स, त्याचबरोबर हे आहेत सोपचे स्टँड. तर हे दोन जे सोपचे स्टँड आहेत हे आमच्यासाठी घेतलेत आणि हे जे आहे ते पिल्लूसाठी घेतले. पिल्लूला वेगळं घ्यायचं होतं त्याच्यामुळे त्याला ते वेगळं घेतलंय. त्याचबरोबर हे छान अशा पद्धतीचे मी कप घेतलेले आहेत, खूप सुंदर असे आहेत, तुम्ही पाहू शकता, खूप छान आहेत. तर हे कप मी घेतले. त्याचबरोबर पानशेपची मी प्लेट घेतलेली आहे देवाला प्रसाद वगैरे ठेवण्यासाठी. आणि आम्हाला फॅन देखील घ्यायचा होता, आमच्या एका रूममध्ये फॅन नव्हता, तर हा फॅन घेतलेला आहे ओरेवाचा. तर हा मला असं वाटतं याची टू इयर्स वॉरंटी वगैरे आहे. आणि हा फॅन आम्हाला चौदाशे रुपयांना भेटलेला आहे. हा आहे अठ्ठावीसशे रुपयांचा, तर हा डिस्काउंट करून आम्हाला भेटलेला आहे चौदाशे रुपयांना. त्याचबरोबर पिल्लूला बॅग घ्यायची होती आता, कारण स्कूल सुरू झाल्यानंतर तर आम्ही घेणारच होतो. त्याच्यासाठी ही जी बॅग आहे ती ही आहे हजार रुपयांची आणि ही भेटलेली आहे आम्हाला पाचशे रुपयांना. तर खूप छान अशा वस्तू आहेत. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर नक्की तुम्ही एक वेळेस त्या शॉपला व्हिजिट करा. हे जे शॉप आहे ते शालीमारमध्ये नेहरू गार्डनच्या समोरच आहे. तर तुम्ही कुठल्या बाजूने येत आहे त्यावरती बऱ्याच गोष्टी डिपेंड आहेत, पाठीमागून पुढून, म्हणजे नेहरू गार्डनच्या साईडलाच आहे हे शॉप. तर ही जी बरणी आहे ती ही बरणी मी घेतलेली आहे. एक किलो मिठाचं पॅकेट यामध्ये सोडलं की माझ्याकडं होती, परंतु छोटी असल्यामुळं मी मोठी घेतलेली आहे. आणि मीठ वापरताना मी सैंधव मीठ आणि साधं मीठ, साधं मीठ मी घरात नेहमी ठेवते, कधी घसा वगैरे दुखला तर त्यासाठी आपल्याला गुळण्या वगैरे करण्यासाठी ते नेहमीच लागतं. आणि सैंधव मीठ आम्ही आमच्या जेवणामध्ये त्याला वापरत असतो, त्यामुळे सैंधव मिठाचा या ठिकाणी वापर करतो. ही जी बरणी आहे ती आहे एक किलोची, तर मिठासाठी घेतलेली आहे. तर ही बरणी मी घेतलेली आहे. मी उन्हाळ्यामध्ये लाल तिखट मसाला आणि त्याचबरोबर हळद देखील दोन वर्षापासून बनवून घेत आहे. तर हळद ठेवण्यासाठी माझ्याकडे ही काचेची बरणी नव्हती, म्हणजे दोनच होत्या, लाल तिखट आणि मसाल्यासाठी. तर मला ही घ्यायची होती, आवश्यक होती, त्यासाठीच म्हणजे दोन तीन गोष्टी आवश्यक होत्या, त्यासाठी मी गेले आणि बऱ्याच काही वस्तू घेऊन आलेली आहे. तर ही बरणी मी हळदीसाठी घेतलेली आहे. तर अशा पद्धतीची आमची काल रात्री जाऊन केलेली ही खरेदी तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत.
Bye bye. पण हे बघा स्लाईम मध्ये काय मिळतं.